बया, रातचे नऊ वाजल्यात तरी बाबा अजून घरी नाही आला. ही धूळपर्यंत तर येतोय, आज कुठं उलटलंय काय माहिती, कुठं गेलंय काय माहिती, शोधत बसावं लागन आता. काय कुठं नाही डोक्याला काय माहिती.
ए करण्या, जरा माग सरकून बस.
अ, ताई, अं, आमच्या यांना बघितलंय का हो कुठं?
बंड्याला नाही, मी तर नाही बघितलं.
हा,
का, काय झालं?
तुम्ही बघितलंय का?
नाही.
अहो त्याचं काय झालंय माहिती का, एवढा उशीर झालाय तरी अजून हे घरी नाही आले.
हम्म.
रोज एवढा लवकर येतात, साडेसात सात पर्यंत येतात, पण अजून आले नाहीत बघा.
काय बाई bandya, त्याला काय लाज बीज वाटतं का नाही? नवीन लग्न झाले, खुशाल तर पोरीला एकटीला घरी ठेवून गेलाय. ए, तुमच्या दोघांना माहिती कुठे गेलाय?
नाही, आम्हाला काय माहिती तेव्हा.
नाही बाबा, आम्हाला नाही माहिती.
हम्म.
आ, तसं पण ते इसर बोळाचे.
बरं एक काम करा, तुम्ही दोघं आहेत ना हिच्यासोबत जा आणि त्याला शोधून द्या.
हा.
जा उठ
गार लागत ते.
नाही सुप्रे,
करण्या, काय गार लागत आहे?
आम्ही कुठे जाणार आहे?
हे गार लागत लय. तू याड लागलं की एवढ्या थंडीत कुठे जायचं शोधाय गावभर?
अरे काय तुम्हाला लाज वाटते, बाई माणूस आहे आता, जा की सोबत, काही अंधार इंधार एकटीला पाठवतो का तिला?
नाही, तुला जायचं असन पुळका असन तर तू जा,
आम्हाला गार लागते.
ताई, तुम्ही येता का हो माझ्या संग?
आम्ही नाही जाणार.
एकटी कुठं जाऊ ना?
बरं जा, हा जाऊ दे, चल जाऊ आपण दोघं.
हा, चला.
हे करण्या बस शेकत.
चल.
त्याच मारून घोड्याला निघाला बाणूच्या वाड्याला. शिवशंभूचा अवतार माझा मार्तंड मल्हार, दिला वचनाला जागला, झाला बाणूचा भरतार, झाला बाणूचा भरतार, झाला बाणूचा भरतार.
ऐका ना, दोन मिनिटं बाहेर या, थोडं बोलायचंय. आओ ऐका ना, बाहेर चला भाऊजी, थोडं काम आहे माझं.
विशाल ईश्वरा सांभाळिले करा,
आम्हाला तू इथं बस.
आओ चला बाहेर, बाहेर चला, बोलायचंय थोडं, चला.
विशाल ईश्वरा सांभाळिले करा, सुखीच्या बघाव गाड्याला.
काय आहे? चला ना,
ए काय रे तुमचं देवाधिकाचं काही कळतं का नाही तुम्हाला? भक्त भक्तीमध्ये तल्लीन झालेला असतो आणि अशा टायमाला तुम्ही डिस्टर्ब करताय. काय काय बोला लवकर.
अरे गोळ्या काय नाही, ती कावेरीना घाबरायला लागली, बंड्याना सापडायलाच गेले, साडे नऊ वाजले तर कधीपासून आम्ही त्याला शोधतो, म्हणून तुला विचारायला लागलो. तुझा मित्र आहे ना तो, तुला माहिती का कुठे गेलाय?
अरे मी काय पिये का त्या बांड्याचा, म्हणून मला माहित असेल तो bandya कुठे गेलाय म्हणून.
अरे तुझा जोडीदार आहे ना, तुला माहिती असतं तो कुठे आहे, म्हणून तर आलो आम्ही.
हे बघ सुप्रे, तुला सांगतोय, जेव्हा जेव्हापासून आम्ही ह्या मंदिरामध्ये प्रॅक्टिस करायला लागलोय ना तेव्हापासून ते शंकराच्या मंदिरात तिकडे असतोय पार झोपल्याला.
हा काय गोळ्या एवढं सांगूस तर चल की आता अंधाराचं, आम्ही दोघीच येत अरे सोबत पण होशील.
जावं तिकडे जाऊन बघा.
चला ना भाऊजी,
बर चला आता चल.
चल.
चला.
हे बघा हे बघा, म्हणलं होतं ना मंदिरात झोपला असेल. हे बघा उठवा त्याला.
उठ.
ए bandya,
ओ उठा ना. ओ
ए bandya,
कोण आहे रे?
अरे उठ.
आओ तुम्ही इथं कशाला झोपलात?
हा, रोज इथे झोपतो मी.
अहो लग्न झालंय आपलं, इथं कसं झोपान तुम्ही?
अरे हो खरं माझं लग्न झालं राव, विसरलोच होतो मी.
अरे काय विसरला, आज लग्न झालेलं, उद्या बायकोला विसरून जाशील तू.
तिला कसं विसरल?
याडा bandya याडा.
काय तिला कसं विसरल?
अरे तुला माहितीये ना संध्याकाळच्या टायमाला मी भजनात किती तल्लीन असतो.
खरंच नाही येडा आहे अरे तू.
अरे यांनी मला तिथून उठून आणलाय.
तो- एक काम कर, जा भजन चालू आहे, जा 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 तू भजन कर.
आणि हो
ती बिचारी अंधार इंधारच सगळ्या गावात हुडकाय लागली तुला आणि इथं येऊन ब- झोपलाय खुशाल.
जाऊ दे आता, चला घरी.
हा ना तर राव.
उचल ते कपडे.
अरे हो वहिनी तुम्हाला सांगतोय, फक्त यालाच घेऊन नका जाऊ, याचा बिचाना पण घेऊन जा, नाही तर ते परत येऊन झोपन इकडं.
नाही नाही, अरे
अं, नाही नाही अ, चला.
जा घेऊन त्याला.
आईला खरं विसरलोच होतो लग्न झालंय ते.
उठ पटकन,
धर ग, धर याची घडी कर, धर धर ही उशी आपल्या लागण घरी हातरायला पुन्हा है ना.
काय बाया तुम्ही. हा चल, अरे राहू द्या घरी, चला. हा चल, हा चला,
धर.
चल आता.
हा चला चला लवकर.
बरं, चल आलोच.
हे बघा वायरमन, ह्यो bandya माझ्या माझं कनेक्शन ज्या खांबळ्यावर आहे ना त्या खांबळ्यावर ह्यो आकडा टाकतोय.
बर,
बर आकडा टाकतोय तर टाकतोय, घरामध्ये फ्रीज वापरतोय, टीव्ही वापरतोय, परत लाईटीची शेगडी वापरतोय, हीटर वापरतोय, आ आणि मोठे मोठे हॅलोजन वापरतोय, मोठ्या मोठ्या लाईटी वापरतोय. मग मला सांग एवढं सगळं वापरल्यावर माझ्याकडे व्होल्टेज कमी येत आहे ना आणि बल्ब डीम लागतोय, त्याचं काय?
गो- तू जे सांगायलास ना हे जर खरं असलं आज बंडाच्या वरती कारवाई होणार म्हणजे होणार,
काय?
शंभर टक्के खरंय.
करणारच.
तुम्ही
थांब.
ओ वायरमॅन तुम्ही सारखा बाजूला, अजिबात नाही, मी अजिबात घरात जाऊ देणार नाही.
घरात चेक करा. ए bandya,
गोळ्या तू सोड.
अरे मला हे बघ, मला फक्त एकदा घरात जाऊ दे.
हा हा घरात जाऊ दे म्हणजे काय, मीटर आहे माझ्याकडे.
अरे तुझ्याकडे मीटर असू दे ना, मला फक्त एकदा चेक करू दे ना.
हा हा, अजिबात नाही. हा, हा. अरे तुम्हाला काय महिन्याची महिन्याला बिल भरितोय मी.
वा ए bandya तुझ्याकडे मीटर आहे ना, मग चेक करू दे.
हा. हा.
वायरमॅन तुम्ही चेक करा.
बंड्या हे बघ,
अजिबात नाही. अरे
तू बाजूला हो,
मग हे बघ,
वाय वायरमॅन माझा आहे का तुम्ही? तुम्ही वायरमॅन काय पण गोळ्या थांब तू.
तू बाजूला हो bandya, तू आधी बाजूला हो.
नाही नाही सर सर वायरमॅन मी तुम्हाला सांगतो, अ, माझं आहे ना महिन्याची महिन्याला बिल भरतोय मी तिथं जाऊन बिल.
बस हा, महिन्याच्या महिन्याला तू बिल भरतोय बर.
मग माझं काहीच पेंडिंग नाही बिल.
अरे मग तू महिन्याच्या महिन्याला बिल भरतोय ना, तर मग लाईट बिलावर तुझं नाव का नाही?
हा
तुझं कनेक्शन कोणाच्या नावावरती आहे?
ती माझ्या खापर पंजाचं नाव आहे.
खापर पंचाचं नाव आहे.
हा लाईट बिलावर बघा ना, असं नाही त्याच्यावर
काय बरं नाव तुझं खापर पंचाचं?
ए, सांग ना सांग ना तुझ्या खापर पांड्याचं नाव सांग ना.
लाईट बिलावर आहे, तुम्ही जाऊन बघा ना तिथं.
अहो वायरमॅन
अरे
हा, हा.
हे ना
तुम्हाला ना फक्त एकदा चेक करू दे ना बाबा. काय
नाही नाही चेक नाही. हा, नाही नाही नाही. हा, हा. तुम्हाला सांगितलं ना माझं स्वतःच मीटर आहे. आणि हे बघा तुम्हाला सांगतो, मी तुमच्यावर कायदेशीर कारवाई करीन. माझी खाजगी मालमत्ता ही, तो अधिकार नाही.
काय नाही काय नाही काय नाही कारवाई बिरवाई काय नाही.
हा, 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 नाही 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 नाही.
वायरमॅन तुम्ही काय घाबरू नका, याचं काय कनेक्शन नाही.
ए, ए, सुप्रे इकडे, सुप्रे इकडे. ए, तू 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 गप गप.
आता सुप्रीला कशाला बोलवतो इकडे? आता
सुप्रे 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 पटकिनी जा, वडेवर जा.
काय झालंय?
बायको धुणं धुवायला गेली तिकडे, तिला म्हणा तुझ्या नवऱ्याला भांडायला लोक आलेत, लवकर जा बोलून आण तिला, भांडायला बोलून आण लवकर.
अरे पण भांडायला काय आले तुला?
अगं काय आलेत म्हणजे सांग तिला, मला मॅटर झालाय मोठा लाट. जा मला एकट्याला आवरा नाही म्हणा, जा भांड, जा लवकर भांडायला.
बर बर आले.
आता थांबा तुम्ही, आता तुम्ही थांबा वायरमॅन.
अरे
माझी बायको आहे ना भांडायला लय बेकार रे.
हा
हा
अरे बाबा तुझी बायको असू दे की भांडायला बेकार,
असू दे असू दे. हा
हा.
मला मी मी इथं भांडायला नाही आलो रे, मला फक्त चेक करायचं आतमध्ये, लक्षात ठेव.
आधी अजिबात नाही सर.
ए इकडे ये. अरे इकडे ये.
यायला.
आवाज बी ऐकला का नाही काय माहिती.
काय ग
तू कशाला आला?
आवाज मारला ना आता?
तुला कुठे आवाज दिला? मी त्या कावेरीला बोलवायला आले.
हा मग नावाने आवाज मार जा की, का नाव नाही आम्हाला?
ए जा, डोकं खाऊ नको.
मला एक तर ती कपडे जायचे नाही, सरपंच बसले तिकडे, ते कांद्याला पाणी द्यायचे आम्हाला. बिन मोकराम टाइमपास करी, तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? नाव घेऊन आवाज मारत जा.
ए तुला हाकच मारली नव्हती मी.
हाय उठले.
ए कावेरी
ए तिथे आवाज मारती पळ तुला.
काय हो ताई?
इकडे इकडे.
हा थांबा, काय झालं?
अगं चल पटकन.
आले आले. हा काय झालं
अगं तुला ना बंड्यानं घरी बोलवले, काहीतरी भांडणं झालेत वाटतं. ती म्हणत होता मॅटर झालाय आणि तिला बोलून आण.
आता? काय झालं? चला बघू.
चल लवकर चल.
वायरमॅन तुम्हाला चेकच करायचं ना, तर अख्ख्या दुसऱ्या गावाची लाईट चेक करा ना, गोळ्याची चेक करा. गोळ्या बी लय काय काय वापरत आहे. हा म्हणजे म्हणजे गरीब म्हणजे वा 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 वा, तुमचं सोडणार माझ्या गरीबाच्या घरी चेक करायला आले का तुम्ही?
करा ना करा, माझी बी चेक करा, मी काय भेटतो का तवा? करा.
हा आता गेले तुम्ही, आता गेले.
आ, करू दे ना मग.
आता माझी बायको आली, आता बघा एकाएकाची कशी फजिती होती. बायको भांडते ना भांड.
अरे
अहो पण का भांडू मी त्यांना?
अगं अख्ख्या गावाची लाईट सोडली चेक करायची आणि आपल्या गरीबाच्या घरी चेक करायला आले तर. हा सांग त्यांना जरा सांग.
करू द्या ना मग चेक.
काय काय तुला नवरीची काय काळजी बिळजी आहे का नाही? हा हा
तुम्ही गप्प बसा. तुम्हाला चेक करायचंय ना?
हो, मला चेक करायचंय.
जावा करा चेक.
नाही ग, मी चेक करू देणार नाही.
अहो अहो सारखा तुम्ही हो
मी
bandya bandya बघ, bandya bandya मला आहे
बाजूला, ह्यांना वडाव भाऊजी तिकडं.
ए इकडे ये bandya तू.
ना, बघ तू आकडा वापरतो अशी माझी माझ्याकडे तुझी तक्रार आलेली आहे आणि मला ते माझं काम करू दे.
हा नाही वापर.
हा ओ त्यांना त्यांचं काम करू दे. हो बाजूला, हो बाजूला, हो बाजूला पटकन चला.
आता काऊ आता
कधीपासून सांगतोय का तुला? हा.
हा जावा जावा बघा तुम्ही.
कहू आता काय मी सहा महिने जेलमधून बाहेर निघत नसतोय.
का?
आता मी आकडा वापरला म्हणून आता मला जेल होणार, पोलीस येणार, मला पकडून नेणार. अशी कशी तू स्वतःच्या कुंकवाला जेलमध्ये टाकलंस?
हो गप बसा तुम्ही, थांबा जरा.
अरे गोळ्या, अरे ले काय साधा वायरचा तुकडा पण नाही आतमध्ये.
काय हो?
हा
ओ आहे मी नीट चेक करा राव,
अरे केलं की सगळं चेक केलं, सगळं कोपरे चेक केलेलं का? हा, मग
व्यवस्थित चेक केलं का?
बघा मी काय म्हणत होत, मी आकडा वापरीतच नाही, मी राखेलची चिमणी वापरितो रात्री.
राखेलची चिमणी वापरतो आणि मगाशी तर म्हटलं मीटर मीटर आहे माझ्याकडे म्हणून.
हा नाही ते खापर पंजाच्या नावावर तवा मीटर होता आमच्या इथं, तवा खापर पंजाच्या काळात. आणि तुम्हाला सांगतो माहिती का वायरमॅन, माग बघितलं का केवढा मोठा बोगदा आहे, बोळ बोळ आहे का नाही बिताडाला, तर शेजारीची लाईट आहे ना तर घरात पडतीये, मग त्याच्यावर आमचं भागतंय.
काय आलं का बंड्याला बघितलं की तो? हा हा की
आणि एका कोपऱ्यात चिमणीचा दिवा असतोय आपला.
वा रे वा. गोळे महाराज
काय bandya.
हा
झालं हो की तुमचं? हा चला आता.
म्हणलं ना, निघा आता तुम्ही, झालं ना समाधान तुमचं, निघा.
काय तुझ्यामुळे का
होय होय ग, हे कसं काय झालं ग असं?
कस काय झालं असं?
हा?
अहो मला माहिती तुम्ही काय करता ते, म्हणून मी आधीच सगळ्या वायरी आणि सगळ्या केबला एका पोत्यात भरून ठेवल्या होत्या, कोपऱ्यात ठेवून तिकडं.
हम्म. अयो किती गुणाची ग माझी काऊ, म्हणूनच मला कसं माहिती का तुझ्यावर प्रेम आहे जास्त.
हम्म.
चल घरात चल.
हे असले उद्योग करण्यापेक्षा ना आधी ते बरोबर आपलं काम करून घ्या लाईटीच.
नाही मीटर घेतो की आता.
हा हा.
हा हा, घेतो ना आता मीटर. हा चल घरात, घरात चल.
घरात कुठं धुणं धुवायला जायचंय मला.
दोन जायचे का?
हा हा.
बरं जाऊन ये, जा जा. नादच लागलाय बुवा, लवकर ये गे. आईला लय हुशार बायको भेटली.
सुप्रे, आम्ही तुझे एवढे काम करतोय, कधीतरी आमच्यासाठी वर हात कर.
ए गोळ्या, माझे कायम हात वरच असतात बर का.
वर हात असते तुझे, पण त्या वर हाताने काहीतरी चांगलं चुंगलं खायला कर आम्हाला.
हम्म.
बघ जरा सुप्रे काहीतरी, आज काय काम बी नाही, धंदा बी नाही, आज काय नाही. बघ जरा पार्टीचं नियोजन कर की राव जरा आज. हा हा
हम्म, असं म्हणतो का? बरं जाऊ दे, असं पण थंडीचे दिवस आहेत ना, मी आहे ना आज संध्याकाळी तुमच्यासाठी मस्त गरमागरम चिकन बनवते.
हा चिकन तुझ्या आईला.
जम.
ए मला तसलं ती फ्राय चिकन लय आवडते मला, फ्राय चिकन कर.
फ्राय असतं ते.
अ, ती तसलं चिकन लय आवडते मला, घटघट.
हा.
ए सुप्रे, मला तसलं ते चिकन तंदुरी कर, मला ते भाजलेलं चिकन लय आवडतं खायला.
होय.
ए बाबांनो, मी फक्त चिकन रस्सा आणि भाकरीच करणार आहे. ते तंदूर बिंदूर तुमचे तर लय चोचले वाढायला लागले बाबा आता.
बर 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 ठीक आहे चालेल. अं, तू काय बनवशील ते बनव, आम्ही खाऊ.
ज- जमते जमते चिकन बनव.
हा चालतंय ना?
अ, काय नाही. हा जमते हो.
हा मग ठीक आहे.
जम.
ए चल गोळ्या, <laughs> जमलं नियोजन भारी. चल जाऊ दे आपलं. ए बरे सुप्रे, तुला काय मदत करू लागायची का?
नाही नाही, मला येतं बनवायला, तू जा फक्त संध्याकाळी या फक्त.
अ, येणार की खायचंय.
हा
चल लवकर हिच्या आईला मस्त नियोजन झालंय बघ आज गोळ्या.
चाल.
चल bandya लवकर. आईला bandya, सुप्रीनी नाही म्हणता म्हणता लयच वर हात केले रे.
हं? गोळ्या तुला सांगतो, अर्धा किलो मी एकटाच दाबीत असतो उग.
हं.
हा, पण बाकीच्या पेक्षा सुपरी चांगली बरं,
ए, लय चांगली खरंच.
ए यार बांड्या गावड्या, बरं झालं तुम्ही भेटले.
चांगली चांगली बघ. हा हा हा
घरी जा, आंघोळ्या करा, नवीन कपडे घाला. आपल्याला संध्याकाळी ना पाहुण्याच्या पूजेला जायचे. उरकून ये लवकर.
जेवायला आहे का तिथं?
हा
ए चल गोळ्या जाऊन लवकर येऊ आपण जाऊन.
ए अरे bandya, संध्याकाळी सुप्रीचं नियोजन आहे गरमागरम चिकनच.
हा काय? आई, ए सरपंच येळ नाही आम्हाला. आहा, अजिबात येळ नाही.
का?
आहा, आहा.
अजिबात येणार नाही.
अरे मोठी गाडी आहे, फोर व्हीलर गाडी आहे,
अन सरपंच
काय आम्ही का आम्ही का फोर व्हीलर मध्ये बसलेले नाहीत का कधी?
चला.
हा नाही बसलो का?
हा मग
लागलं तुम्ही आम्हाला फोर व्हीलरचं पुदक सांगायला.
हा
आणि आम- मला सांगा, तुम्ही काय आम्हाला का पारशे बिरशे समजता का? आम्ही काय आंघोळ नाही केली का? हा?
अरे आंघोळ केली गोळ्या, पण पाहुण्यांकडे जायचे. पाहुण्यांना कसं वाटलं पाहिजे, चकाचक नवीन कपडे, म्हणून मला आंघोळ करा, कपडे घाला नवीन आणि मग जाऊ.
काय आमच्याकडे का नवीन कपडे नाहीत का?
हा नाही का?
हा मग
नवीन कपडे नाही का आमच्याकडे?
अरे हाय नवीन कपडे म्हणूनच म्हणतोय ना, नवीन कपडे घालून या, लवकर या.
पण आम्हाला यायचंच नाही ना पण.
नाही नाही bandya, तुला सांगतो, ह्या राजकारणी लोकांचं कसं आहे माहितीये का?
हा हा हा.
यांना वाटतंय ना आमच्या सोबत आहे ना कायम माणसं पाहिजे.
हो
माग आहे ना असे लय मोठे कार्यकर्ते पोरं दिसले पाहिजे, म्हणजे चार पाहुण्या रावल्यात आपली दहशत किंवा आपली छाप पडन अशी.
हो हो हो
अरे गोळ्या तसं नाहीये काय. हे बघ मला कुणाला तरी घेऊन जायचेच ना, म्हणून मला तुम्हीच आला ना.
हा आम्हाला येळच नाही ना. पण
अरे जेवण आहे मस्त गुलाबजामचं.
काय गुलाबजामुन खाल्ले नाही का आम्ही कधी?
मग
गुलाबजामुन खाल्ले नाहीत काय?
अरे रसमलाई आहे.
नाही नाही रसमलाई आम्ही कधी खाल्ली नाही का?
हा हा काय बिर्याणी खाल्लेली नाही का आम्ही?
अरे व्हेज बिर्याणी पण आहे.
मग
अरे सगळं खाल्लं असं पण चला.
आम्हाला येळ नाही, हा अजिबात नाही येळ आम्हाला. मग
अजिबात येत नाही,
अरे ऐका चला.
ए जापू का थोडं.
येत नसतो.
बरं आपण मोठी गाडी घेऊ ना, फोर व्हीलर.
bandya झापरे त्या सरपंचाला झाप.
हा काय काय फोर व्हीलर फोर व्हीलर करायला?
मोठी गाडी घेऊ फोर व्हीलर.
हा काय म्हणजे काय आम्हाला माहिती नाही आतून कशी गाडी असते ती? आम्ही कधी काय बसली नाही त्याच्यात. हा बोलायला लागला तुम्ही काय एकटे तुमच्याकडे जगात गाडी काय फोर व्हीलर?
bandya bandya हो हो
होय
bandya गारगे गारगे
अरे शांत घे बंडू, मी काय म्हणलं.
आमच्याकडे बी गाडी आहे त्यांना,
बरं तुम्ही नाही येणार का?
आम्ही नाही येणार अजिबात. हा हा
नाही येणार का तुम्ही?
नाही येणार आम्ही.
बरं नका येऊ. चला कुठं तुमच्या डोक्याला डोक्या देता.
चल आपलं
मग काय फोर व्हीलरची गाडी सांगायला लागले
फोर व्हीलरचा पदक सांगतात आपल्याला.
मग? काय सुप्रे कुठे निघालीच?
ए bandya, अरे ती चिकन आणायला चालली असेल संध्याकाळचं नियोजन.
अरे हो खरं नियोजन आहे संध्याकाळ. सुप्रे लेग पीस आणा मला, लेग पीस बी आवडते लय लेग पीस.
हा
अरे नाही नाही, मी चिकन आणायला नाही चालले, मला संध्याकाळी पूजेला जायचंय ना सरपंचांसोबत, त्याच्यामुळे साडी आणायला चालले.
हा
ए सुप्रे, अरे मग ते संध्याकाळच्या नियोजनचं कसं करणार मग?
अरे सरपंचांच्या पाहुण्यांची पूजा आहे ना, जावं तर लागेल. उद्या करू ना आपण, उद्या नक्की करू.
अगं सर जाऊ दे ना राव, आपलं आधी ठरलेलं राव पार्टीच, तसं नको करून राव सुप्रे.
आणि मग
नाही अरे असं कसं, मी सरपंचांसोबतच जाणार आहे. अरे नको,
ते आपलं बघ ना मग मग पार्टीच
नाही नंतर करूया, उद्या नक्की करू उद्या.
बर ठीक आहे, आम्हाला पण पूजेला यायचंय.
पण गाडी तर फुल झाली आहे बहुतेक, अं, कारण सरपंच म्हणलेले एकच जागा आहे, येते का सुप्रे म्हणून, मग अं, माहिती नाही. चल मी जाते हा, मला साडी घ्यायची. बाय.
आहे ना गोळ्या, या सुप्रीच्या जीवावर आपण सरपंचाला नाही म्हणलो आणि आता सुप्रीनेच कॅन्सल केलंय.
हम्म. हा ना राव.
गोळ्या आता सरपंच बी आपल्याला नाही म्हणल्यावर
हम्म. चल माझ्या डोक्यात एक आयडिया सांगतो तुला.
गोळ्या हाय सरपंच, हाय सरपंच हाय.
हाय हाय.
सरपंच झाली का पूजेची तयारी?
कर बांडा. हा झाले की. ह्या काय आता सहा वाजता निघायचे जे.
होय बरं सरपंच, मगाशी तुम्ही काय म्हणत होते पूजाला यायचं?
हा म्हणत होतो पूजेला यायचं, पण तुम्ही काय म्हणले वेळ नाही, फोर व्हीलर मध्ये बसत नाही आपण, कंटेनर मध्ये बसतो, आम्ही काय गुलाबजाम खाल्लं नाही का, आम्हाला काय कधी खायला भेटत नाही का, जमणार नाही, येणार नाही.
हं.
मग या काय मी तुषारला न करणला घेतलंय, आता निघणार आहे आम्ही.
जाऊ द्या सरपंच, काय असतं माहिती का, माणसाच्या तोंडून असा शब्द निघून जातो ना कधी कधी, ओगा ओगा फॉर्म फॉर्म मध्ये.
हा. हा.
हा आणि तुम्हाला सांगू सरपंच, मोरे पाहुणा आहे का? मोरे पाहुणा मला चांगला ओळखीत आहे, ओळखीत आहे, ओळखीत आहे ना रे?
हा. हा बंड्याला चांगलं ओळखीत आहे.
हा
अरे ओळखी रे बरोबर, पण काय करायचं आता?
मग ऐका ना, अं, ह्या दोघांना राहू द्या, आम्ही दोघे येतो ना.
अरे गोळ्या असं कसं होईल, एका शब्दावर तयार झाल्यात का ती माझ्या संग यायला, माहिती का?
होय करण्या
मग
बोला गुरुदादा.
तू पण चाललंय?
हा मग.
बर ऐक ना, एवढ्या वेळेस आपल्या गोळू दादाला जाऊ दे ना, तू थांब ना.
हो गुरुदादा, हे काय ऍडजस्ट बिडजस्ट करायचा टाइम नाही. आणि मी वाटलंच तर मी येताना खिशात भरून आणि तुम्हाला.
नाहीच म्हणतो का?
नाही नाही.
सरपंच येऊ दे की आम्हाला बी.
अरे गाडीत जागा नाही बांडा. तुम्हाला नाही नाही जमणार.
नाहीच म्हणताय का
आता कसं जमन सांग बरं, गाडी फुल आहे ना.
bandya?
हं? सरपंच आम्हाला येऊ दे की राव सरपंच.
अरे
येऊ दे
हा बोनेटवर,
अरे बोनटवर कुठं बसत असतात का?
मध्ये.
अरे डिक्कीत कुठं श्वासोश्वास होईन का तुमचा तिथं डिक्कीमध्ये?
मुरी टपावर आणि ज्ञानराव टायरवर.
जमणार नाही, नाही जमणार. सोडा तुम्ही पाय, चला माई पाय सोडा आणि निघा.
नाहीच होय मग जागा नाहीच नेणार.
नाही जमणार. अरे जागाच नाही तर नेऊ कसं?
आईला गोळ्या या सुप्रीने बी कॅन्सल केली राव पार्टी.
हा
हा आईला मस्त या सरपंचासोबत आता हे दुसऱ्या आणि करण्या जाणार पूजाला, आणि तिथं मस्त गुलाबजामुन खाणार, रबडी खाणार, आणि आपण इकडे उपाशी.
हम्म. हा खाणार आहोत.
गोळ्या असं काहीतरी कर की सरपंचासोबत आपण दोघंच पूजाला गेलो पाहिजे.
bandya माझ्या डोक्यात एक आयडिया आहे, पण त्याच्यात थोडी रिक्स आहे रे.
हा हा
तू जर रिक्स घेणार असेल तर पुढे आहे ना गुलाबजामुनच आहे,
हा ये बघ तुला सांगतो, गुलाबजामुन साठी मी कुठली बी रिस्क घ्यायला तयार आहे, फक्त तू सांग काय करायचंय ती.
घेशील ना?
हा घेतो मी, चल बघू आज गुलाबजामुनच खाणार मी.
चल मग सांगतो तुला. हा
चला चला या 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 चला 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 चला.
हा.
अरे, मला मला येऊ दे की. हा? मला काय कोंडून देत का मध्ये? होय मला?
ए bandya, अरे दरवाजा खोल ना.
हा?
कधी लाव लवकर.
ए आम्हाला रबडी घाल जायचे रे, गुलाबजाम घाल जायचे ना ए.
ए अरे bandya, पूजाला जायचे राव, ती वाट बघत असते ना सरपंच आणि ती.
ए मला गुलाबजाम खायचे रे.
कोण आहे? ए, ए.
ए सुप्री सुप्री.
अगे धुरटे सुप्रिये, हा लगे पार्टी कॅन्सल करून लगे निघली लगे अशी लबा लबा पूजाला. तुला काय वाटलं आम्हाला कधी काय आम्ही चिकन खाल्लं नाही का? तुला वाटलं की bandya आहे ना मग लई चिकन खाईन मग माझं उडन. हा अगं आता आम्ही बी येणार आहेत पूजेला.
हा
सरपंचाकडे नुसतं बघितलंय तर सरपंच म्हणला हा, बसा असं वाका वाका गाडीत. हा, अ- अ- अगं ते तर सोड, सरपंच म्हणत होता बंडू शेट बंडू शेट बंडू शेट चला पूजेला चला पूजेला,
चप्पल खाली ठेवते.
हा
तुमच्याशिवाय पूजा होणार नाही, चला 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 म्हणत होता का नाही गोळ्या?
मग नुसता बंडू शेट आणि गोळू शेट करीत होता सरपंच, समजलं का?
मग हा, कळलं का?
हा
हा मग चल ना, मी कुठं नको म्हणते तुला.
हा, म्हणजे आम्हाला काय म्हणली, म्हणे जागा नाही गाडी, जागा नाही गाडीत.
हा
का तुला का तू डोक्यावर बसून न्यायचं होतं का आम्हाला? होय का?
होय.
हा एवढं एक तर पार्टी कॅन्सल केली ते केली, हा कधी काय चिकन खाल्लं नाही का आम्ही? हा?
मग आम्हाला काय माहिती नाही का कधी चिकन खायची?
हा?
हा
लगे लगे लोकांनी लगे फुकटचं खायचं म्हणलं की लगे लबा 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 लबा. हा होय का?
लगेच निघाली फुकटची
मग
झालं का तुमचं?
पूजा म्हणलं की लगेच निघाली त्या सरपंचाच्या माग.
झालं का? हे झालं का? झालं का तुझं?
सरपंच गाडीत नुसतं म्हणला बसा वाका वाका बसा वाका वाका. अ, एवढा तर गोंडा गोळीचा तो सरपंच उगाच नाही.
झालं बोलून?
ए, भुरटे. हा?
जा. बाय the way sarpanch, किती वाजता जायचं पूजेला?
का रे गोळ्या? सहा वाजता.
शार्प सहा वाजता जायचे ना?
हम्म.
ते तुषार आणि करण शेट बाहेर गेलेत कामानिमित्ताने, तर ते बोलले आमच्यावरच बंडूला आणि गोळू शेटला घेऊन जावा पूजेला.
बाहेर गेलेत का?
हो.
बरं झालं, चला. तसं का पण काय मला काय पूजेला जायचं नाही जे.
का?
कॅन्सल झाली ना पूजा.
काय हो सरपंच, असं नका करू राव. अशी कशी काय कॅन्सल झाली राव?
अरे ते आमचे पाहुणे आहेत ना, त्यांच्या भावकीमध्ये मैत झाली, त्याच्यामुळे पूजा कॅन्सल झाली.
ए यार सरपंच असं नका करू राव. एक काम करून राव, पूजा जरी कॅन्सल झाली तर होऊ द्या, पण आपण जाऊ जेवून तरी येऊ राव तिथून.
हा, जास्त नाही, दोन दोन घास फक्त.
हा?
वेळ आहे का रे bandya तू? पूजा कॅन्सल झाल्या कोण जेवण घालतं का?
अरे पण आता मला सांगा बरं, ते स्वयंपाक केलेलं काय करणार आहेत ते?
अरे स्वयंपाकच करून नाही झालेला तर मैत झाल्या कोण स्वयंपाक करतं का?
कॅन्सल केली होय मग पूजा?
हा पूजा कॅन्सल झाली, मी जाणार आहे पण मैतीला जाणार आहे.
bandya, सरपंचाची तर पूजा कॅन्सल झाली आणि आता मागाशी सुप्रीला तू लय वाईट वक्त वांगळवाणी बोललाय.
हा हा ना. हम्म हम्म.
आता काय करू माहितीये का? सुप्रीच्याच हातापाया पडू, तिला माफी मागू आणि ना तिलाच पार्टी द्यायला लावू चिकनची.
हा तसंच करू राव, तिच्याच हात पाय पडू. चल चल लवकर.
चल.
तू बी माफी मागू लागा.
हा.
आयो आयो आयो
ए, ओय, ओय, ओय.
आयो आयो आयो, चप्पल
पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. हा मग अशी पार जसलं नाही तसलं बोलून गेलाय मला, आणि आता पार्टी मागायला आला. मला काय म्हणलं मग अशी पूजेचं खायला भेटतं का नाही? भुरटी म्हणतोय भुरटी. ये तू पार्टीच देते आता तुला.
चप्पल, माझी चप्पल आहे.
चुप.